यशस्वी करण्यामध्ये गेल्या वर्षीपासून आणि गावचा पठ्ठा तयार झाला, त्याचा सार्थ अभिमान संदेश शिवेकर सारखा कॉम्प्युटर अशी छोटी छोटी मुलं तयार करायच्या. आणि बैलगाडा करंजविहिराचा घाट गाजला अखंड महाराष्ट्रभर आणि मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडला आणि काही शरीरयष्टी आहे. अशा भल्या भल्यांना जशा पट्टी असो. देवीदास देवीदास कुस्तीला देवीदास पडवळ नऊ लाख उमरे, नऊ लाख उमरेचं मैदान. राकेश सोरटे पंच आखाड्यात तयार झाला. राकेश सोरटे एक उत्कृष्ट पंच, चंद्रकांत मोहोळ, स्वतः पंडितभाऊ कोळेकर, कॅमेरावाले जपून मोहनाना खोपडे, काळूराम लोखंडे, कॅमेरेवाले खुश आहेत. काय फोटो भारी काढलेत राव, आहेत ना. कौतुक आहे आपलंही, आपलंही ग्रामस्थाच्या वतीनं कौतुक आहे. राकेश सोरटे एक उत्कृष्ट पंच आपल्या मावळचे, सर्वांचाही ग्रामस्थाच्या वतीनं सन्मान झालेला आहे. चला, शक्ती आणि युक्ती, किती ताकद आणि सहज का कथा. सोनकुमार सुंदर अखाडा भिवानी जिल्ह्यातला हरियाणा आणि हरियाणाचं आपलं नातं म्हणून पानिपतचा संग्राम आजही आपले सात आठ लाख तर नक्कीच आहेत. रोड मराठा म्हटलं जातं त्यांना. रोड तीन लाख गेले होते, वाचले तीनशे अब्दालीच्या सैन्याकडून. रोड मराठा आजही ही महाराष्ट्राची परंपरा जपन जतन करताय तिथले मराठे. आणि म्हणून हरियाणा आणि आपलं नातं जवळच आहे. त्या हरियाणाचा सोनकुमार आणि विश्वास शिवेकर माजी सरपंच बाकी आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि एकेरी पाठ आणि अशी जंप मारण्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळे अधिवेशन पहा, लढण्याचे ऐट आणि टप भल्या भल्यांना आसमान दाखवणारा सिकंदर. लढो केलो जान से जीत हासिल करो शान से शान से. आणि म्हणून वनी तो चेतवा वारेची चविताची चेतवतो केल्याने होत आहे आधी केलेची पाहिजे. कोण पुशा शक्ताला रोगीशी बनाडी दिशे, कळा नाही कांती नाही शक्ती बुद्धी दरावली. दास म्हणे ऐसे करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती बच्चा बच्चा उतरावा. करंजविहिरेच्या मैदानाचा हा संदेश आहे. मनानं मेंदून आणि मनगटानं पिढी तयार करायची, मुलगा असो मुलगी असो आणि वा असा सिकंदर सोनकुमार. ओ भल्या भल्यांना किल्ले कशी तोडायची, पकडीतून कसं सुटायचं याची खासियत सिकंदरला चांगली माहिती आहे. मी अनेक मैदान, अनेक स्पर्धा, महाराष्ट्र केसरी असो, दोन हजार आठ सालापासून सगळ्या महाराष्ट्र केसरी आणि पैलवानांच्या लढती, भली भली मैदान आणि असा गाजवणारा महान पैलवान. शांतता राखा. मागे आपल्या कोणीतरी वडीलधारी मंडळी पाहत आहे, त्यामुळं लगेच पुढं पुढं डुकू नका, सगळ्यांनी सहकार्य करा. अतिशय चांगलं मैदान पार पाडलं. धन्य ते करंजविहिरे गाव, धन्य ते ग्रामस्थ, धन्य ते कमिटी आणि धन्य ते पैलवान पंडित भाऊ कोळेकर. असं आयोजन आणि नियोजन इतकं उत्कृष्ट आणि सगळेच मंडळी. आता बाबाजी बाबाजी शेठ काळे, मगाशी विजयराव, विजयराजे शिंदे, बरीच मंडळी आली.
सर, बाबाजी शेठने गॅलरीचं हे केलेलं आहे.
सगळं वा, तेच महत्वाचं आहे. गेल्या वर्षी पण त्यामुळं म्हणून मी मगाशी सांगितलं, यात्रे जत्रेला गेला रे वा घाटाचं पण बाबाजी शेठ काळे अभिनंदन आहे. ऐका, याची दानशूर मंडळी अशी सुपुत्र म्हणून हे घडतं सर्वांनी मिळून. म्हणून मगाशी सांगितलं, साथी हात बढ़ाना एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. आपला महाराष्ट्र आहे, सर्वांनी मिळून एकमेकाला हात जोड देत एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होत आपल्याला हे तयार करायचंय. पराभवाला खचू नका, विजयानं हुरळू नका. अरे जरी कोसळला काळ तुझ्यावर कर्म सोडू नको, अरे मिळेल तुझला न्याय एकदा, जिद्द सोडू नको. ती जिद्द आणि ओ वा अशी किल्ले तोडायची आईट आहे, घाबरत नाही. अधिवेशन मी स्वतः फायनल पर्यंत मी असतो निवेदक म्हणून माझ्याच मेटवर अशी कुस्ती. सिकंदर शेख नावच त्याचं. पंजाबमध्ये जाऊन भले भल्यांना आता प्रत्यक्ष आपण युट्यूब फेसबुकवर पाहिलंय. सोपं आहे का? असा धाडस धाडसी पैलवान, शेर हिम्मत पैलवान सिकंदर शेखनं ताबा घेतलाय. सोनू कुमार लढे पैलवान, आपका ही स्वागत है. खेळ आहे एक युक्ती आणि शक्ती, बळ आणि बुद्धी. बळ आणि बुद्धी चातुर्य ही शास्त्रोक्त सांगड आहे. बळाशिवाय बुद्धी चातुर्य थिट पडतं आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळं पडतं.
म्हणून ही शास्त्रोक्त सांगड आहे. मैदान सळसळत्या रक्ताला उकळी यावी लागते. ऐसं मैदान.
सर, सुखदेव नानाचे दोन हजार रुपये या कुस्तीला.
हा बोला.
सुखदेव नाना पडवळ.
सुखदेव नाना पडवाळ. वा.
माझे दोन हजार रुपये.
पंडितराव कोळेकर यांचे दोन हजार. पहा, आणि असे सरळ हस्ते मदत करणारे भरपूर लोक आहेत करंजविहिरेचे. हे दातृत्व पैलवान केला आणि मर्दूम केला, दिलेलं दान, त्याचा आनंदच वेगळा आहे, आनंदच वेगळा आहे. वा, चलो पैलवान. ओ बाप रे बाप, कुछ भी हो सकता है, काही घडू शकत. काळापा सावधान. सोपं आहे का? केवढी पैलवान आहेत राव. एक पोझिशन ज्यादा टाइम नहीं चलेगी. हा पैलवान मोठे असो काय असो, सगळ्या पब्लिक एवढं थांबलंय. एक पोझिशन बाराची वेळ नकोय. पंच लगेच निर्णय आणि पंडित कोळीकर लगेच निर्णय घेतील. ए बाबा, तुला करंट आलाय आता. पंडित भाऊ याची कुस्ती लावा एक आता. हा हो शाबास, भले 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 भले. खासियत आहे सिकंदरची आणि कुछ भी हो सकता है. वा रे वा, ताकद पहा. कोणताही पट्टी असू द्या, भल्या भल्यांना आसमान दाखवणारा सिकंदर हा सोनू कुमार महान भारत केसरी बरोबर आणि आक्रमकते लढणारा विश्वासराव हरगुले वस्ताद उपस्थित आहात, आपल्याला धन्यवाद आहे. वा, हे बघा आहे का, हे असे खेळण्याचे आहे. होत का लक्ष खाली कोणाचं? बरोबर का नाही? बराबर कुठं डाव पेश करायचा, कारण डावाला प्रतिडाव आहे, तोड आहे प्रत्येक डावाला. आता ही माझ्याही लक्षात नव्हतं, कोणाच्याच नव्हतं. गोठ्यातनं पाय उचललं म्हणून बंडगर वस्ताद, बरोबर आहे का? आहे ना? कडी कुस्ती होती, पण डायरेक्ट गोट्याला हात घातला आणि एक छगडा मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. तुफानी ताकद. हो, सोनू कुमार बी काही कमी नाही. तुफान ताकद लावावी लागते या, तरच त्याचीच कुस्ती. वा, त्याचीच कुस्ती. आक्रमकता आणि अटॅक. एक पोझिशन ज्यादा टाइम नहीं चलेगा. आणि एक शॉट, एक शॉट. हो वा, हो आपा, आपा मागे थांबा जरा. कळापा मध्ये जाऊ नका, आता आपलं वय झालंय. हा, बरोबर आहे का नाही? ओ एकशे सुंदर ब्रिज केलाय, सुंदर ब्रिज केलाय. थांबा, अजून नाही, अजून नाही. हो, बजरंगबली की.